नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण शाहू महाराज उद्यान इथे आलेलो आहोत आणि हे उद्यान जे आहे ना ते किती सुंदर आहे. लोक व्यायाम करायला येत आहेत. आता पाऊस वगैरे येईल अशी भीती आहे म्हणून काही लोक आलेली नाहीत. तर हे लहान मुलांना खेळण्यासाठी ते किती छान आहे. घसरगुंडी वगैरे आहे, झोका आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडी किती आहे बघा की. प्रचंड प्रमाणात झाडे आहे, लक्षात घ्या. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळीच इथे येतात व्यायाम करण्यासाठी. ही जी झाडं दिसतात ना तुम्हाला, पामची झाडं आहेत बरं का. आपण पुण्यामध्ये कोरेगाव पार्क येथे आलेलो आहोत आणि इथे जी तयारी चालू आहे ती गणेश उत्सवाची तयारी चालू आहे. उद्याच्याला गणेश उत्सव येणार आहेत, गणराया येणार आहे, त्याची तयारी इथे चाललेली आहे. आणि हे जे तुम्हाला समोरच्या साईडला जे अपार्टमेंट दिसतंय ना, ते काम चालू आहे कंस्ट्रक्शनचं. स्टरलाईट अपार्टमेंट आहे, कोरेगाव पार्क पुणे. ह्या फ्लॅटची किंमत आहे इथे 2.5 कोटी, म्हणजे कमीत कमी महिन्याला 6 लाख रुपये ज्यांना पेमेंट आहे, जी लोक महिन्याला 6 ते 7 लाख रुपये कमवत आहेत त्यांच्यासाठीच हे योग्य आहे, आपल्यासाठी नाही. किती मोठा आहे. आणि समोरच्या साईडला एक हॉटेल आहे. ते जी हॉटेल आहे ना, फक्त जे हायफाय लोक, श्रीमंत लोक येत आहेत ना त्यांच्यासाठी आहे. पण चहा, कॉफी, नाश्ता वगैरे असेल तर ते ह्या हॉटेलमध्ये मिळतंय. ठीक आहे. तर कोरेगाव पार्कमध्ये मित्रांनो झाडी किती आहे हे बघा ना पहिलं. तर अशी झाडी जर आपल्या गावाकडे असेल तर किती आनंद होईल बरं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडांवर प्रेम करायला शिका. मला वाटतं कालच्या टायमिंगला इथं पाऊस भरपूर झाल्यामुळे हे जे पडलेलं आहे खाली कचरा वगैरे झाडाचा पडलेला आहे. भरपूर प्रमाणात झाडी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा टेम्परेचर जास्त जाणवत नाहीये.
चला तर मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.